हॉटेलमध्ये सापडलेला डॉक्टर तरुणीचा मृतदेह, तळहातावर सुसाईड नोट, त्यात पोलीस उपनिरीक्षकाचं नाव. साताऱ्याच्या फलटणमध्ये सरकारी डॉक्टर तरुणीनं केलेल्या आत्महत्येनं देशभरात वातावरण तापलंय. पोलीस उपनिरीक्षकाचंच नाव तळहातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये सापडल्यामुळे रक्षकच भक्षक झाल्याची टीका सर्वच स्तरातून होतीये. मृत डॉक्टर तरुणीने हातावर prashant bankar हा व्यक्ती तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देत असल्याचं लिहिलं होतं. याच प्रशांत बनकरला आता पोलिसांनी पुण्यातून बेड्या ठोकल्यात. मृत तरुणीने ज्या पोलीस उपनिरीक्षकावर चार वेळा लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला होता तो गोपाळ बदने अजूनही फरार आहे. दरम्यान या प्रकरणावर आता साताऱ्याच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडुसकर यांची तीव्र प्रतिक्रिया समोर आली आहे. त्या नेमकं काय म्हणाल्यात तेही पहा.
सिरियसली पाहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. स्वतः उच्च शिक्षित आहेत, त्यासोबत त्यांच्या सहकारी अधिकारी असतात, काम करणारे मित्रमैत्रिणी असतात, त्यांना त्रास होत होता तर त्यांनी कोणाला तरी सांगणं जेणेकरून याच्यामध्ये वेळीच आपण इंटरव्हेन केलं असतं, नातेवाईक असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा त्यांच्या सहकारी अधिकाऱ्यांमार्फत वेळीच त्याच्यामध्ये दखल घेतली गेली असती तर एका महिला डॉक्टरचा प्राण या ठिकाणी निश्चितच वाचला असता. ही घटना जी आहे ती अतिशय दुर्दैवी आहे असं मला वाटतं. नाही, ही तर अगदी हाताच्या बोटावर मोजण्यासारखी ही घटना आहे. अदरवाईज पोलीस प्रशासन असेल किंवा वैद्यकीय अधिकारी असतील, ह्या सर्वांचं काम एकच असतं की आरोपीला न्याय प्रक्रियेमध्ये घेऊन जाणं आणि जे विक्टीम आहेत त्यांना न्याय मिळवून देणं. ह्या सर्व यंत्रणा याच्यासाठीच काम करत असतात आणि दोघं देखील एकमेकाच्या सहकार्याने आणि सहयोगानेच काम करत असतात. त्यामुळे शक्यतो कसे असे कॉन्ट्राडिक्टरी किंवा कॉन्फ्लिक्ट रोल असे नसतात. पण काही काही वेळेला होतं की काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इनकन्व्हिनियन्स जेव्हा होतो त्यावेळेला काही त्या त्या ज्या गोष्टी होत्या, त्या तक्रारी असतील वैद्यकीय अधिकाऱ्यांची किंवा पोलिसांच्या ज्या तक्रारी असतील त्या प्रशासकीय बाबी होत्या आणि ज्या कारणास्तव या ठिकाणी महिला डॉक्टरनी आत्महत्या केली ती अगदी त्यांची वैयक्तिक बाब आहे. त्यामुळे या प्रशासकीय बाबींचा या वैयक्तिक बाबीशी अर्थार्थी काही संबंध नाही असं मला पूर्णपणे वाटतं. निश्चितच मी देखील बातम्या बघते आहे, ज्या पद्धतीने मीडियामध्ये ह्या बातम्या येत आहेत ते पाहून वाईट वाटतं, कारण सर्वच पोलीस काही वाईट नसतात. पोलीस प्रशासनामध्ये काही चांगले पोलीस अधिकारी, काही चांगले पोलीस अंमलदार आहेत म्हणून तर पोलीस प्रशासन अजून देखील खंबीरपणे काम करत आहे. शेवटी घटना घडली, ज्यांनी घटना केली किंवा ज्याच्याविषयी गुन्हा दाखल झाला तो पण एक व्यक्तीच आहे आणि समाजामध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, मग तो पोलीस असो किंवा अजून कोणता अधिकारी असो किंवा आणखीन कोणीतरी असो. तर महिलांवर अत्याचार हे पुरुषांकडूनच केले जातात, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे ते पोलीस प्रशासनातील असणाऱ्या अधिकाऱ्यांनी, अंमलदारांनी तरी अजून जास्त जाणीवपूर्वक या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत, कारण आपण लोकांच्या सुरक्षिततेसाठी आहोत. ही गोष्ट त्यांनी जाणीवपूर्वक लक्षात ठेवली पाहिजे.
महिला डॉक्टरच्या तक्रारीनंतर वेळेत कारवाई झाली असती किंवा तिने तिच्यावर होत असलेल्या अत्याचारांबद्दल कुणाला सांगितलं असतं तर कदाचित आज तिचे प्राण वाचले असते, अशी प्रतिक्रिया वैशाली कडुसकर यांनी दिली आहे. Sampada Munde ही मूळची बीडची राहणारी होती. prashant bankar याच्या घरी ती भाड्याने राहायला होती. पोलिसांनी prashant बनकरला ताब्यात घेतलंय, तर पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याचं निलंबन करण्यात आलंय. गोपाळ बदनेचा शोध पोलीस घेतायत. दरम्यान या प्रकरणावर माजी मंत्री धनंजय मुंडे यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. या घटनेतील दोषींना कठोरात कठोर शासन व्हावं, तसंच ती मुंडे आहे व बीडची आहे म्हणून तिने केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे अतिशय गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र एस I T नेमून चौकशी करण्यात यावी, तसंच हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवलं जावं व दोषींना कडक शासन व्हावं याबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र देणार असल्याचं सुद्धा धनंजय मुंडे म्हणाले होते. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता पुढे कोणत्या धक्कादायक गोष्टी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.